नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिक्षणाचे जे काही कार्य आहेत त्या कार्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रकरण क्रमांक 2मध्ये शिक्षणाची ध्येये आणि कार्ये हे प्रकरण क्रमांक 2 जे आहे त्यापैकी शिक्षणाची ध्येये जी होती ती शिक्षणाची ध्येये काय आहेत, ध्येय आणि उद्दिष्टे याच्यामधला फरक नेमका कसा आहे, प्राथमिक शिक्षणाची उद्दिष्टे कोणती आहेत, प्राथमिक शिक्षणाची कार्य का, प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर माध्यमिक शिक्षण म्हणजे काय, माध्यमिक शिक्षणाची उद्दिष्टे आणि महत्त्व काय आहे, हे पाहिल्यानंतर शिक्षणाची कार्ये नेमकी कशा प्रकारची आहेत हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासायचं आहे. तर ही शिक्षणाची कार्ये बघत असताना अनेक गोष्टींचा विचार केला असता आपल्याला असं सांगता येईल की शिक्षणाची प्रमुख दोन कार्ये आहेत. तर ती दोन कार्य नेमकी कोणती आहेत, तर बालकाला स्वत्वाची जाणीव करून देणे किंवा व्यक्तिगत विकासासाठी समर्थ बनवणे हे शिक्षणाचं पहिलं कार्य आहे. म्हणजे बालकाला स्वत्वाची स्वतःची जाणीव करून देणं आणि व्यक्तिगत विकासासाठी त्याला समर्थ बनवणं हे शिक्षणाचं पहिलं कार्य आहे. तर शिक्षणाचं दुसरं कार्य आहे ते म्हणजे नागरिकत्व कार्यक्षमता व सामाजिक विकासासाठी समृद्ध बनवणे. म्हणजे नागरिकत्व कार्यक्षमता जोपासणं, विकसित करणं आणि त्याला सामाजिक विकासासाठी समृद्ध बनवणं, अशा पद्धतीची दोन महत्त्वाचे कार्य आहेत की ज्याच्यामध्ये ही नागरिकत्व कार्यक्षमता किंवा सामाजिक विकासामध्ये राष्ट्रविकाससुद्धा अंतर्भूत आहे किंवा समाविष्ट आहे. म्हणजेच शिक्षणाची जी कार्य आहेत ती म्हणजे व्यक्तिगत कार्ये, सामाजिक कार्ये आणि राष्ट्रीय कार्ये अशा पद्धतीनं तीन प्रकारामध्ये सुद्धा आपण त्याचं विभाजन करू शकतो. किंवा शिक्षणाच्या कार्यांचा विचार केला तर प्रमुख जी दोन कार्ये आपण बघितली की ज्याच्यामध्ये व्यक्तिगत विकास साधनं आणि सामाजिक विकास साधनं किंवा व्यक्तिगत कार्य आणि सामाजिक कार्य अशा पद्धतीनं दोन प्रकारामध्ये त्याचं विभाजन आपण करू शकतो. तर त्यापैकी आपल्याला या प्रकरणाच्या माध्यमातून जी शिक्षणाची कार्ये अभ्यासायची आहेत ती म्हणजे शिक्षणाची व्यक्तिगत कार्ये नेमकी कोणती आहेत आणि या व्यक्तिगत कार्यांमध्ये आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेली जी काही चार प्रमुख कार्य आहेत की ज्याच्यामध्ये व्यक्तीला ज्ञान समृद्ध बनवणे म्हणजे ज्ञानदान, कौशल्य, त्याचबरोबर अभिरुची आणि रसग्रहण, म्हणजे ज्ञान, कौशल्य, अभिरुची आणि रसग्रहण ही चार महत्त्वाची कार्य की जी आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेली आहे. या चार कार्यांचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि इतर जी काही कार्य आहेत व्यक्तिगत विकासासाठीची, त्या इतर कार्यांचा परिचय आपण दुसऱ्या एका व्हिडिओच्या माध्यमातून करून घेणार आहोत. तर जी चार महत्त्वाची कार्य आहेत व्यक्तिगत विकासाच्या दृष्टिकोनातून, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केवळ व्यक्तिगत विकासासाठीची शिक्षणाची जी काही कार्य आहेत त्याच कार्यांचा विचार करणार आहोत. आणि ती जी काही चार कार्य आहेत, एक म्हणजे ज्ञान, दुसरं आहे कौशल्य, तिसरं आहे अभिरुची आणि चौथा आहे रसग्रहण. तर व्यक्तिगत विकास, शिक्षण आणि व्यक्तिगत विकास किंवा शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तिगत विकास साधण्यासाठी जी कार्य आहेत ती कार्य नेमकी कोणती आहेत, ती कार्य आता आपण बघूया. तर त्यातील पहिलं कार्य आहे ते म्हणजे ज्ञान किंवा व्यक्तीला ज्ञान समृद्ध बनवणे. ज्ञानदान किंवा ज्ञान किंवा व्यक्तीला ज्ञान समृद्ध बनवणे म्हणजे ज्ञानदान हे शिक्षणाचे सर्वात मुख्य किंवा प्रथम कार्य आहे असं आपण म्हणू शकतो. किंवा कारण कोणत्याही व्यक्तीकडं जर ज्ञानच नसेल, मग ते कुठल्याही विषयाच्या संदर्भात असेल, कुठल्याही क्षेत्राच्या संदर्भात असेल, तर तो मनुष्य पशुतुल्य आहे असं म्हटलं जातं. ज्ञानाविना मनुष्य पशुतुल्य आहे, कारण कुठल्याच क्षेत्रातलं कुठल्याच विषयातलं जर ज्ञान त्याच्याकडं नसेल तर तो पशुपेक्षा वेगळा असूच शकत नाही. म्हणजे पशुच आहे. कारण एखादा पशु प्राणी जे असतात की ज्याला कुठल्याच विषयाचं ज्ञान नसतं किंवा कुठल्याच क्षेत्राचं ज्ञान नसतं, तशा पद्धतीनं माणसाला सुद्धा कुठल्याही क्षेत्राचं जर ज्ञान नसेल तर तो माणूससुद्धा पशुतुल्य आहे किंवा ज्ञानाविना मनुष्य पशुतुल्य आहे असं म्हटलं जातं. कारण ज्ञानासारखं दुसरं पवित्र असं काहीही नाही. म्हणजे ज्या व्यक्तीकडं ज्ञान आहे ती व्यक्ती किंवा त्या व्यक्तीला समाजामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान असतं. किंवा मानवी मोठेपणा जो आहे हा मानवी मोठेपणासुद्धा कशावर मोजला जातो, तर त्या व्यक्तीकडं असणारे जे काही विचार आहेत किंवा विचारांचा मोठेपणा आहे, ज्ञानाचा मोठेपणा आहे, त्याच्यावरच त्या व्यक्तीचा मोठेपणा समाजामध्ये गणला जातो. आणि त्यामुळं ज्ञानासारखं दुसरं असं पवित्र काहीसुद्धा नाही. सॉक्रेटिस जो अतिशय प्रसिद्ध तत्वज्ञ होऊन गेला, त्याचंसुद्धा म्हणणं असंच आहे, ज्ञान म्हणजे सद्गुण, knowledge is virtue, knowledge is virtue असं त्यानं म्हटलेलं आहे. ज्ञान म्हणजे सद्गुण, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडं ज्ञान असणं म्हणजे तो एक प्रकारचा काय आहे, सद्गुण आहे, चांगला गुण आहे. कारण ज्ञान नसेल तर मात्र तो कसा आहे, पशु आहे किंवा पशुतुल्य आहे. म्हणून कोणत्याही विषयातलं ज्ञान असेल, कोणत्याही क्षेत्रातलं ज्ञान असेल, तर ते आपल्याला त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या विषयामध्ये प्रगती करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. किंवा एखादा व्यवसाय असेल, एखादा उद्योग असेल, एखादा धंदा असेल, एखादी नोकरी असेल, त्या प्रत्येक ठिकाणी खात्रीनं यश जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्या त्या ठिकाणचं, त्या त्या क्षेत्रातलं, व्यवसायातलं ज्ञान आपल्याकडं असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळंच ज्ञान म्हणजे माणसाचा अलंकार आहे असं देखील म्हटलं जातं. ज्ञान म्हणजे काय आहे? माणसाचा अलंकार आहे. ज्ञान ही एक शक्ती आहे, कारण ही शक्ती ज्याच्याकडं आहे त्या शक्तीच्या जोरावर तो त्या त्या क्षेत्रामध्ये आपलं यश जे आहे हे यश प्राप्त करू शकतो. मग ते क्षेत्र भौतिक असू द्या, सामाजिक असू द्या, नैतिक असू द्या, आध्यात्मिक असू द्या, किंवा कृषी असू द्या, व्यापार असू द्या, आर्थिक क्षेत्र असू द्या, कुठल्याही प्रकारचं क्षेत्र असू द्या, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जर आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर त्या क्षेत्रामधलं ज्ञान आपल्याला असणं आवश्यकच आहे. त्याशिवाय आपण त्या क्षेत्रामध्ये यश संपादन करू शकत नाही. आणि म्हणून ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे असं देखील म्हटलं जातं. म्हणजे देवानं, परमेश्वरानं माणसाला दोन डोळे दिलेले आहेत सृष्टी बघण्यासाठी, मात्र ज्ञान जर त्या माणसाकडं असेल तर तो तिसरा डोळा आहे असं म्हटलं जातं. कारण त्या तिसऱ्या डोळ्याच्या या ज्ञानाच्या जोरावरच मनुष्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतो, म्हणून त्याला तिसरा डोळा आहे असं देखील म्हटलेलं आहे. आता हे ज्ञान म्हणजे शेवटी काय आहे? तर ज्ञान म्हणजे दुसरं तिसरं काही नसून अनुभवांची एक शर्यत आहे. ज्ञान म्हणजे काय आहे? अनुभवांची शर्यत आहे. अनेक प्रकारचे अनुभव जे आपल्याला भेटत असतात ते अनुभव म्हणजेच ज्ञान होय असं देखील म्हटलं जातं. केवळ पुस्तकी ज्ञानाचा आपल्याला जीवनामध्ये फार उपयोग होत नाही. अनुभवजन्य ज्ञान ज्याच्याकडं आहे त्या अनुभवजन्य ज्ञानाच्या जोरावरच व्यक्ती अनेक ठिकाणी यश संपादन करू शकतो, प्रगती करू शकतो. आणि या ज्ञानाचा उपयोग आपल्याला करता आला पाहिजे तरच त्या ज्ञानाचा फायदा होईल, शहाणपण आपल्याकडे येईल. नाहीतर नुसतं केवळ पुस्तकी ज्ञान आपल्याकडं असून उपयोग होणार नाही. त्याचा आपल्याला शहाणपणामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे, त्या ज्ञानाचा उपयोग करता आला पाहिजे. कारण व्यक्तिगत विकासामध्ये अनुभवजन्य ज्ञानालाच फार महत्त्व आहे. व्यक्तिगत विकास जर आपल्याला घडवून आणायचा असेल तर काय आहे, केवळ अनुभवजन्य ज्ञानालाच महत्त्व आहे. अनुभवजन्य ज्ञानाच्या माध्यमातूनच व्यक्ती अनुभव समृद्ध बनतो किंवा कार्यक्षम बनतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रगती करू शकतो. जीवनाच्या सर्वच क्षेत्रामध्ये ज्ञान येत आहे किंवा असंख्य प्रमाणामध्ये ज्ञान उत्पन्न होत आहे, ज्ञानाचा प्रस्फोट होत चाललेला आहे. 21व्या शतकामध्ये आपण तर म्हणतो की माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये असंख्य प्रकारचं ज्ञान आपल्यासमोर येत आहे आणि हे ज्ञान जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्यासाठी फार प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण केवळ म्हणलं जसं की पुस्तकी ज्ञान मिळून आपल्याला चालणार नाही, तर अनुभवजन्य ज्ञान देखील आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कारण अनुभवजन्य ज्ञानाच्या माध्यमातूनच व्यक्ती अनुभव समृद्ध आणि कार्यक्षम बनू शकतो. जीवनाच्या सर्वच क्षेत्रामध्ये आज अत्याधुनिक ज्ञान, नवनवीन ज्ञान उदयास येत आहे आणि या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते कृषी असेल, व्यापार असेल, दळणवळण असेल, अंतराळ असेल, संशोधन असेल, माहिती तंत्रज्ञान असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही नवनवीन संशोधनं होत आहेत त्या नवनवीन संशोधनाच्या माध्यमातून ज्ञानाचा विस्फोट होत चाललेला आहे आणि हे सर्व प्रकारचं ज्ञान आपल्याला असणं आज गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी आपण म्हणत होतो की व्यक्तीला लिहिता वाचता आलं म्हणजे तो व्यक्ती साक्षर बनला, परंतु आज हा अर्थ पूर्णपणे बदललेला आहे. ज्या व्यक्तीला संगणक येत नाही, संगणक चालवता येत नाही, ती व्यक्ती आज निरक्षर आहे. म्हणजे लिहिता वाचता येऊन सुद्धा काही उपयोग नाही, संगणक चालवता येत नसेल तर ती निरक्षर आहे. कारण आज आपण बघतोय की ह्या कोरोना महामारीच्या काळामध्ये संपूर्ण जग ठप्प झालेलं आहे, शिक्षण पद्धती कोलमडलेली आहे आणि ही संपूर्ण शिक्षण पद्धती कशावर चालू आहे आज, तर केवळ ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून चालू आहे, संगणक आणि मोबाईलच्या माध्यमातून चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कोणताही शिक्षक म्हणत असेल की मला संगणक चालवता येत नाही, तर तो शिक्षक आजच्या या घडीला कुचकामी आहे, निरुपयोगी आहे. आणि विद्यार्थ्याला सुद्धा संगणक मोबाईल हा चालवताच आला पाहिजे, तरच तो आजच्या घडीला ज्ञान संपादन करू शकतो, अन्यथा तो ज्ञान संपादन करू शकत नाही. म्हणजे नवनवीन हे जे काही ज्ञान आज येत आहे या प्रत्येक क्षेत्राचं ज्ञान आपल्याला असणं गरजेचं आहे. कारण ज्ञानी आणि सुज्ञ माणसेच समाज आणि राष्ट्राचे भवितव्य उज्ज्वल करू शकतात. म्हणजे ज्या माणसाकडं ज्ञान आहे, विचार आहेत, सुज्ञपणा आहे, अशीच व्यक्ती समाजाला पुढं घेऊन जाऊ शकते, समाजाची प्रगती करू शकते किंवा राष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल करू शकते. आणि त्यामुळंच केवळ ज्ञान प्राप्त करून केवळ उपयोग नाही, तर त्या ज्ञानाचा उपयोगसुद्धा करता आला पाहिजे, समाजासाठी उपयोग करता आला पाहिजे आणि तो विधायक उपयोग करता आला पाहिजे, विधायक कार्यासाठी आपल्याला उपयोग करता आला पाहिजे, समाजाच्या आणि राष्ट्राच्या भल्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग करता आला पाहिजे. आणि म्हणून आपण आज बघतो की अनेक प्रकारचे जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, शास्त्रज्ञ आहेत किंवा अनेक समाजातले जे काही अनेक मंडळी आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून समाजाचा आणि राष्ट्राचा विकास करण्यासाठी आपल्या ज्ञानाचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असलेला, उपयोग करत असलेला आपल्याला दिसून येतील. तर अशा पद्धतीनं व्यक्तिगत विकासासाठी सर्वात प्रथम पहिलं महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे ज्ञान किंवा व्यक्तीला ज्ञान समृद्ध बनवणे. त्यानंतर मग दुसरं कार्य शिक्षणाचं आहे व्यक्तिगत विकासासाठी शिक्षणाचं दुसरं कार्य आहे ते म्हणजे कौशल्य. म्हणजे ज्ञानाची महती आपण कितीही गायली की ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे, ज्ञान हा माणसाचा अलंकार आहे, ज्ञान ही एक शक्ती आहे, ज्ञान म्हणजे सद्गुण आहे, अशी कितीही महती ज्ञानाची गायली तरी देखील जोपर्यंत या ज्ञानाचा सदुपयोग करण्याचे कौशल्य व्यक्तीला प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याच्या ज्ञानाचा उपयोगच नाही. म्हणजे नुसतं ज्ञान असून उपयोग नाही, त्या ज्ञानाचा सदुपयोग करण्याचं कौशल्य देखील आपल्याकडं असलं पाहिजे, तरच त्या कौशल्याचा फायदा होईल, अन्यथा ते ज्ञान निरुपयोगी आणि कुचकामी ठरू शकतं. भरपूर प्रचंड प्रकांड पांडित्य आहे, भरपूर ज्ञान उपलब्ध आहे, परंतु त्याचा उपयोगच कसा करायचा हे माहीत नाही, त्याचं कौशल्यच येत नाही, तर त्याच्या ज्ञानाचा काहीही फायदा होणार नाही. उदाहरणार्थ म्हणून इथं दिलं आहे बघा की पाककलेचे कौशल्य, पोहण्याचे कौशल्य, ड्रायव्हिंग, टायपिंग, विणकाम, वक्तृत्व, क्रीडा, संभाषण असे अनेक प्रकारचे कौशल्य आहेत की ही कौशल्य व्यक्तीला आलीच पाहिजे. त्याचा व्यक्तिगत विकास करायचा असेल, सर्वांगीण विकास करायचा असेल तर हे अनेक प्रकारचे कौशल्य त्या व्यक्तीकडे असली पाहिजे, तरच त्या व्यक्तीचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, अन्यथा होऊ शकणार नाही. म्हणजे पाककलेचं कौशल्य म्हणजे समजा पाककलेचं पुस्तक मी बाजारामधनं घेऊन आलो की ज्याच्यामध्ये 1000 पाककला आहेत, 1000 प्रकारच्या पाककला आहेत आणि रोज एक कौशल्य मी वाचत बसलो, दररोज एक मी वाचलं, सगळे 1000चे 1000 पदार्थ कसे बनवायचे याचं वाचन केलं, भरपूर अभ्यास केला, ज्ञान प्राप्त केलं, पण त्या ज्ञानाचा काही उपयोग होईल का? काहीच उपयोग नाही. कारण नुसतं पुस्तकातलं वाचून जर स्वयंपाक करता आला असता तर जगातल्या सगळ्या महिलांनी तेच कार्य केलं असतं किंवा सगळ्या पुरुषांनी देखील तेच कार्य केलं असतं. कारण केवळ पुस्तकी ज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला स्वयंपाक करता येणार नाही, पोहता येणार नाही, ड्रायव्हिंग करता येणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं कौशल्य येणार नाही. त्यासाठी प्रत्यक्ष सराव करावा लागेल, प्रयत्न करावे लागतील, तेव्हाच ते कौशल्य आपल्याला प्राप्त होईल. खऱ्या अर्थानं शिक्षण म्हणजे आपण म्हणतो समस्या निराकरण. शिक्षण म्हणजे समस्या निराकरण, कारण जीवनातील समस्यांचं निराकरण करण्याचं कौशल्य व्यक्तीला प्राप्त झालंच पाहिजे, तरच त्या व्यक्तीचा सर्वांगीण विकास आपण करू शकतो, अन्यथा त्याला आपल्याला व्यक्तिगत विकास त्याचा जो आहे तो व्यक्तिगत विकास होऊच शकणार नाही. म्हणजे जीवनामध्ये अनेक प्रकारच्या छोट्या मोठ्या समस्या आपल्यासमोर येत असतात, त्यावेळेस प्रत्येक वेळेस ती समस्या सोडवण्यासाठी जर आपण दुसऱ्यावर विसंबून राहायचं म्हटलं तर ते शक्य नाही. छोट्या मोठ्या समस्या असतात. अगदी समजा घरातली लाईट गेली, मग लाईट कशामुळे गेली? सगळ्या शेजारच्या घरात लाईट आहे ना, आपल्या घरात लाईट नाही, मग कारण त्याचं काय असू शकतं? एकच असू शकतं, तुमच्या घरातली जी लाईटचा बोर्ड आहे तिथला फ्यूज उडालेला आहे.
आता फ्यूज उडालेला आहे म्हणजे एक साधी तार असते की ती तार तुम्ही घरातल्या घरात जोडू शकता, पण त्यासाठी आता फ्यूज उडाला आहे, आता मग काय करायचं? मग वायरमनला बोलवा, लाईटमनला बोलवा, मग तेवढ्यासाठी तो 100 रुपये 200 रुपये तुमच्याकडे मागणार. म्हणजे एवढं छोटंसं काम आहे आणि ते छोटंसं काम जर तुम्हाला करता येत नसेल, ते कौशल्य जर तुम्हाला करता येत नसेल तर तुमच्या जीवनाचा काही उपयोग नाही. घरामध्ये आपल्या गॅस असतो, गॅसच्या त्या बर्नरमध्ये काहीतरी घाण अडकलेली असते आणि त्यामुळं तो गॅस स्लो चालतो. मग त्यासाठी गॅसवाल्याला बोलवायचं का? नाही, तर आपण घरामध्ये तो स्वच्छ करता आला पाहिजे आपल्याला, ते कौशल्य आपण शिकून घेतलं पाहिजे, तरच ते आपल्या ज्ञानाचा उपयोग होईल, अन्यथा काही उपयोग होणार नाही. म्हणून जीवनातल्या वेगवेगळ्या समस्यांचं निराकरण करण्याचं कौशल्य जे आहे, हे कौशल्य व्यक्तीला शिकवणं हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि व्यक्तिगत विकासासाठी मग ही जी विविध कौशल्य आहेत, ही विविध कौशल्य शिक्षणाच्या माध्यमातून त्या व्यक्तीला शिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठी मग विविध विषयांचं, त्या कौशल्यांचं ज्ञान असेल, प्रशिक्षण असेल, सुविधा असतील, आर्थिक तरतूद असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींची गरज असते. आणि ह्या सर्व गोष्टी शासनाच्या माध्यमातून किंवा शाळा महाविद्यालयांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या पाहिजेत की जेणेकरून त्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे कोर्सेस आपण शाळा महाविद्यालयांच्या माध्यमातून सुरू करू आणि आपल्या शाळेमध्ये असणारे किंवा महाविद्यालयामध्ये असणारे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचे कौशल्य आपल्याला शिकवता येतील. मग उदाहरणार्थ उपकरणांची दुरुस्ती करण्याचं कौशल्य असेल, टायपिंगचं कौशल्य असेल, संगणक चालवण्याचं कौशल्य असेल किंवा कागदकाम, पुठ्ठाकाम करण्याचं कौशल्य असेल, विणकाम, नक्षीकाम, शिल्पकला, चित्रकला, रांगोळी, मेहंदी, फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग किंवा ब्युटी पार्लर, कला असेल, संगीत असेल, नृत्य असेल, नाट्य असेल, अभिनय असेल, अनेक प्रकारचे कौशल्य आहेत की जे अनेक प्रकारचे कौशल्य जर व्यक्तीला आपल्याला शिकवायचे असतील तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टींची गरज आहे. आणि ह्या सर्व गोष्टी शाळेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या तर व्यक्तीचा व्यक्तिगत विकास साधण्यासाठी आपल्याला ह्या सर्व गोष्टींचा उपयोग होऊ शकतो. आणि यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा देखील आपण आयोजित केल्या पाहिजेत की ज्या स्पर्धांच्या माध्यमातून त्या व्यक्तीकडे असणाऱ्या कौशल्यांची पारख आपल्याला करता येऊ शकते. म्हणून व्यक्तिगत विकासासाठी हे दुसरं एक कार्य महत्त्वाचं आहे, ते म्हणजे कौशल्य. विविध प्रकारची कौशल्य व्यक्तीला शिकवली तर त्या माध्यमातून व्यक्तीचा व्यक्तिगत विकास चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. त्यानंतर शिक्षणाचं तिसरं कार्य आहे, व्यक्तिगत विकासासाठीचं तिसरं कार्य आहे ते म्हणजे अभिरुची. म्हणजे व्यक्तीच्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची अभिरुची म्हणजे आवड निर्माण करणं हे देखील शिक्षणाचं एक महत्त्वाचं कार्य आहे. तर व्यक्ती, वस्तू, घटना किंवा संकल्पना याविषयी मनामध्ये असलेली आवड म्हणजे अभिरुची होय. एखादी व्यक्ती असेल, वस्तू असेल, घटना असेल, संकल्पना असेल, पदार्थ असेल, प्रसंग असेल, याविषयी आपल्या मनामध्ये असणारी आवड म्हणजे अभिरुची असं आपण म्हणतो. आणि प्रत्येक व्यक्तीची आवड ही वेगवेगळी आहे. सगळ्या व्यक्तीला एकच आवड असू शकत नाही, एकच व्यक्ती आवडते, एकच वस्तू आवडते असं असू शकत नाही. आणि व्यक्ती भिन्नता आहे आणि त्यामुळं व्यक्ती भिन्नतेनुसार प्रत्येक व्यक्तीच्या आवडीनिवडीसुद्धा वेगळ्या आहेत. आणि त्यासाठी मग आपल्याला काय केलं पाहिजे, शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीच्या ठिकाणी चांगल्या अभिरुची विकसित झाल्या पाहिजेत. शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीच्या ठिकाणी चांगल्या अभिरुची विकसित करणं हे शिक्षणाचं महत्त्वाचं कार्य आहे. मग साहित्य असेल, संगीत असेल, नाट्य असेल, शिल्प असेल, क्रीडा असेल, नृत्य असेल, अभिनय असेल किंवा कुठल्याही प्रकारचं आवड असेल, अभिरुची असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या क्षेत्रामधल्या आवडीनिवडी किंवा अभिरुची व्यक्तीच्या ठिकाणी विकसित करणं हे शिक्षणाचं महत्त्वाचं कार्य आहे. कारण शिक्षणाच्या माध्यमातून चांगल्या दर्जाच्या अभिरुचीच व्यक्तीच्या ठिकाणी विकसित झाल्या पाहिजेत. हीन दर्जाच्या अभिरुची जर व्यक्तीच्या ठिकाणी आपण विकसित केल्या तर त्याच्यासाठी त्या मारक असतात, व्यक्तिमत्व विकासाला मारक असतात. कारण हीन दर्जाच्या अभिरुची विकसित करून आपल्याला त्या ठिकाणी चालणार नाही. चांगल्याच दर्जाच्या अभिरुची व्यक्तीच्या ठिकाणी विकसित करणं गरजेचं आहे. कारण व्यक्ती कोणत्या अभिरुची जोपासते याच्यावर त्याच्या समाजातला दर्जा अवलंबून असतो. म्हणजे समाजामध्ये जर व्यक्तीला चांगला दर्जा निर्माण करायचा असेल तर व्यक्तीच्या ठिकाणी चांगल्या अभिरुची निर्माण करणं गरजेचं आहे. आणि ह्या चांगल्या अभिरुची निर्माण करण्यासाठी साहित्य, संगीत, नाट्य, शिल्प, कला, क्रीडा या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संधी व्यक्तीला उपलब्ध करून दिल्या पाहिजे. शाळा महाविद्यालयाच्या माध्यमातून देखील ह्या उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. त्यासाठी वेगवेगळ्या नाट्यसंस्था, अभिनय प्रशिक्षण संस्था, संगीत विद्यालय, कलामंडळ असले पाहिजेत. सांस्कृतिक मंडळ शाळा महाविद्यालयामध्ये असलं पाहिजे, क्रीडा मंडळ असलं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून ही वेगवेगळ्या अभिरुची ज्या आहेत ह्या अभिरुची व्यक्तीच्या ठिकाणी आपण विकसित करू शकतो. आणि ह्या चांगल्या अभिरुची विकसित करण्यासाठी अनेक प्रकारचे उपक्रम देखील आपण आयोजले पाहिजे, त्याचं आयोजन केलं पाहिजे की ज्या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचे सुप्त गुण किंवा त्यांची जी अभिरुची आहे ती अभिरुची वेगवेगळ्या ठिकाणी दाखवता येऊ शकते, व्यक्त करता येऊ शकते, प्रकट करता येऊ शकते. म्हणून व्यक्तिगत विकासासाठी शिक्षणाचं तिसरं महत्त्वाचं कार्य जे आहे की व्यक्तीच्या ठिकाणी चांगल्या दर्जाच्या अभिरुची विकसित करणं.
त्यानंतर चौथं आणि शेवटचं कार्य आहे शिक्षणाचं व्यक्तिगत विकासासाठी. म्हणजे हे शेवटचं आहे असं नाही, पण आपल्या अभ्यासक्रमामध्ये दिलेलं हे शेवटचं कार्य आहे की ज्याला आपण रसग्रहण असं म्हणतो. रसग्रहण. आता रसग्रहण या शब्दाला अनेक पर्यायी शब्द आहेत. रसास्वाद, रसिकता, आस्वाद अशी अनेक नावं जी आहेत ती नावं त्याला दिलेली आहेत. आणि डिक्शनरीचा अर्थ आपण जर बघितला तर डिक्शनरीमध्ये गुणग्राहकता किंवा ॲप्रिसिएशन असा देखील अर्थ दिलेला आहे. आता ही गुणग्राहकता म्हणजे काय, तर चांगल्या गोष्टीला चांगले म्हणण्याची मनाची भावना ही उदार आणि मोकळी असली पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट, एखादी वस्तू, पदार्थ, व्यक्ती चांगला असेल तर त्याला चांगलं म्हणण्याची आपल्याकडं चांगली भावना असली पाहिजे, उदार भावना असली पाहिजे, मोकळी भावना असली पाहिजे. अनेक वेळा आपण चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणत नाही, त्याला वाईट म्हणण्याची आपल्याला एक सवय असते. तर ती सवय आपण इथं घालवली पाहिजे आणि चांगल्या गोष्टीला चांगलंच म्हणता आलं पाहिजे. रसास्वाद, रसग्रहण आपल्याला करता आलं पाहिजे. मग ते संगीत असेल, नाट्य असेल, नृत्य असेल किंवा गाणी असतील, शिल्प असेल, कला असेल, निसर्ग असेल, प्रत्येक क्षेत्रातील ही रसिकता आपल्याला घेता आली पाहिजे, त्याचा रसास्वाद आपल्याला घेता आला पाहिजे. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही कोणी क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, कला असेल, संगीत असेल, साहित्य असेल, नाट्य असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्वच व्यक्ती यशस्वी होऊ शकतात असं नाही. मात्र ज्या व्यक्ती यशस्वी झालेल्या आहेत त्यांच्या कलेचा रसास्वाद घेण्याचं तरी कौशल्य आपल्याकडं असलं पाहिजे. म्हणजे दुसऱ्याने निर्माण केलेलं जे काही साहित्य, कला, संगीत असेल त्याचा रसग्रहण करण्याची क्षमता तरी आपल्याकडं असणं गरजेचं आहे, ते कौशल्य आपल्याकडं असणं गरजेचं आहे. कारण रसग्रहणासाठी व्यक्तीच्या ठिकाणी ती क्षमता असली पाहिजे. ही रसग्रहण क्षमता आपण कशाच्या माध्यमातून आणू शकतो, तर प्रयत्न असतील, अभ्यासूपणा असेल, व्यासंग असेल, अभिरुची असेल, कष्टाची तयारी असेल आणि अनुकूल वातावरण जर आपल्याला मिळालं तर व्यक्तीची रसिकता आपल्याला फुलवता येते. म्हणजे रसग्रहण क्षमता ही प्रत्येकाकडे असतेच असं नाही, परंतु ही क्षमता जर आपल्याला विकसित करायची असेल तर त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, अभ्यासूपणा असणं गरजेचं आहे, व्यासंग असला पाहिजे, त्या कलेचा, क्रीडेचा अभिरुची असली पाहिजे, कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे आणि त्यासाठी अनुकूल वातावरण तयार करून दिलं पाहिजे, तर त्या व्यक्तीची रसिकता आपल्याला फुलवता येऊ शकते. उदाहरणार्थ साहित्य, संगीत, कला, क्रीडा, नाट्य, नृत्य, अभिनय, शिल्प अनेक क्षेत्रामध्ये ही रसग्रहण क्षमता जी आहे, रसिकता आहे, ही आपण फुलवू शकतो. सौंदर्यदृष्टी, संवेदनशीलता आणि कल्पकता त्यासाठी असणं गरजेचं आहे. म्हणजे रसग्रहण क्षमता व्यक्तीच्या ठिकाणी विकसित करण्यासाठी त्या व्यक्तीकडं सौंदर्यदृष्टी असली पाहिजे, संवेदनशीलता असली पाहिजे, कल्पकता असली पाहिजे. कारण कुठंतरी मस्त निसर्ग सौंदर्य ठिकाणी आपण फिरायला गेलो आहे आणि तिथलं निसर्ग सौंदर्य पाहून जर आपल्या मनाला काहीच वाटत नसेल तर मग आपल्याकडं रसग्रहण क्षमता नाही किंवा आपण पशुतुल्यच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण समोर एवढं सुंदर निसर्ग, हिरवागार निसर्ग दिसतोय, अथांग समुद्र आपल्याला दिसतोय, हिरवेगार नटलेले वृक्षवेली आपल्याला दिसत आहेत, पर्वत दिसत आहेत, बर्फाळ प्रदेश दिसतोय आपल्याला, धबधबा, मनमोहक धबधबा दिसतोय आणि अशा या सगळ्या गोष्टीचा आस्वाद आपल्याला घेता आला पाहिजे. तो आस्वाद घेणं म्हणजेच रसग्रहण करणं होय. किंवा एखाद्या व्यक्तीनं लिहिलेलं एखादं साहित्य असेल, एखादं पुस्तक असेल, लता मंगेशकरनं म्हणलेलं एखादं गाणं असेल, अमिताभ बच्चननं एखादा चांगला केलेला सिनेमा असेल, त्याचं रसग्रहण आपल्याला करता आला पाहिजे, आस्वाद घेता आला पाहिजे. ही क्षमता सुद्धा प्रत्येक व्यक्तीकडं असली पाहिजे. कारण चांगल्याला चांगलं म्हणण्याची भावना आपल्या मनामध्ये जर असेल तर आपण दुसऱ्याचं कौतुक करू शकतो, अन्यथा दुसऱ्याचं कौतुक आपल्याला करता येऊ शकणार नाही. आणि ही क्षमता व्यक्तीच्या ठिकाणी विकसित करण्यासाठी शिक्षणाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उपक्रम आपण शाळा महाविद्यालयांमध्ये राबवू शकतो. जसं की गणित मंडळ आहे, वाङ्मय मंडळ आहे, इतिहास मंडळ आहे, वाचक मंडळ आहे. अशा प्रकारचे जे अनेक मंडळं असतात त्या मंडळांच्या माध्यमातून ही जी रसिकता आहे ही रसिकता आपण फुलवू शकतो. किंवा लिटरसी असोसिएशन असेल, ड्रामॅटिक असोसिएशन असेल, डिबेटिंग क्लब असतील, असे वेगवेगळे जे काही मंडळं आहेत किंवा वेगवेगळे उपक्रम आहेत, या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्याला व्यक्तीच्या ठिकाणी ही रसग्रहण क्षमता जी आहे ही रसग्रहण क्षमता विकसित करता येऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या अभ्यासक्रमामध्ये जे दिलेलं व्यक्तिगत विकासासाठी शिक्षणाचे जी कार्य आहेत की ज्याच्यामध्ये ज्ञान, कौशल्य, अभिरुची आणि रसग्रहण या चार शिक्षणाच्या कार्यांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. व्यक्तिगत विकासासाठी ही चारच कार्य महत्त्वाचे आहेत असं नाही, तर आणखीन देखील काही कार्य आहेत की ज्या कार्यांचा आढावा आपण पुढील व्हिडिओंच्या माध्यमातून घेणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.